जर तुम्हाला तुमचे केस अकाली राखाडी होण्यापासून रोखायचे असतील तर हे केस कशामुळे पांढरे होत आहेत हे जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. तरच तुम्ही यावर सोपा उपाय देखील करू शकता. आज या लेखात आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरात ठेवलेल्या अशा पाच गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या पांढऱ्या केसांची समस्या दूर करण्यास मदत करतात. खोबरेल तेलाचा वापर. खोबरेल तेल केसांसाठी सर्वोत्तम मानले जाते. याच्या मदतीने आपण पांढरे केस देखील काळे करू शकतो. जर तुमचे केस पांढरे होत असतील तर एका भांड्यात खोबरेल तेल घ्या, त्यात लिंबाचा रस घाला आणि टाळूपासून संपूर्ण केसांना नीट लावा. साधारण एक ते दोन तास असेच ठेवा आणि नंतर केस धुवा. केस धुण्यापूर्वी तुम्ही दर आठवड्याला ते वापरू शकता. यामुळे तुमचे केस नैसर्गिकरित्या काळे होतील. जास्वंदाचा फुलाचा वापर. जास्वंदाचे फूल जितके सुंदर आणि सुंदर दिसते तितकेच ते आपल्या आरोग्यासाठी आणि विशेषतः केसांसाठी खूप फायदेशीर आहे. याच्या वापराने केस लवकर वाढतात, मजबूत होतात आणि काळेही राहतात. जास्वंदाच्या फुलांनी केस काळे करण्यासाठी काही फुले रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी या पाण्याने केस धुवा. जर तुम्ही मेहंदी वापरत असाल तर तुम्ही त्यात हिबिस्कसच्या फुलांचे पाणी देखील वापरू शकता, म्हणजे जास्वंदाच्या फुलाचे पाणी देखील वापरू शकता. त्याचबरोबर रात्रभर पाण्यात भिजवलेली ही फुले मिसळा आणि शॅम्पूऐवजी ही फुले असलेल्या पाण्याने केस धुवा. काही दिवसातच फरक दिसून येईल. कोरफडीचा केसांसाठी वापर. कोरफडीमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आढळतात. हे केवळ आपल्या त्वचेसाठीच नाही तर आपल्या संपूर्ण आरोग्यासाठीही खूप फायदेशीर असतं. कोरफड हे केसांसाठीही उत्तम पोषक आहे, त्यामुळे आपले केसही काळे होतील. जर तुमच्याकडे फक्त काही राखाडी केस असतील तर तुम्ही ॲलोवेरा जेल वापरू शकता. केसांसाठी चहाचा वापर करा. चहाचा वापर केवळ चहा बनवण्यासाठीच केला जात नाही तर काही वेळा ब्युटी प्रोडक्ट म्हणूनही वापरला जातो. केस पांढरे केस काळे करण्यासाठी एका ग्लासमध्ये पाण्यात चहाची पाने घालून उकळा. आता ते गाळून बाजूला ठेवा. आता पाणी थंड होऊ द्या. यानंतर केसांना नीट लावा. तासाभरानंतर केस धुवा. राखाडी केसांपासून आराम मिळवण्यासाठी आठवड्यातून एकदा हे वापरा. केसांसाठी आवळ्याचा वापर. आवळा पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. आवळा सर्व प्रकारच्या रोगांवर घरगुती उपचारांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातो. आवळा व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट, लोह आणि पोटॅशियम सारख्या अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे, जे शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. आवळा केस काळे करतो. तीन ते चार कुसमेरी घ्या आणि त्यांचे लहान तुकडे करा. आता हे तुकडे पाण्यात उकळू टाकून उकळा. आता मिश्रण थंड करा आणि नंतर केसांना लावा. तुम्ही ते आठवड्यातून दोनदा वापरू शकता. केसांसाठी कढीपत्त्याचा वापर. कढीपत्ता प्रत्येकाच्या घरी सहज उपलब्ध होईल. यात अनेक औषधी गुणधर्म असतात. याचा उपयोग अनेक प्रकारच्या रोगांवर होतो. कढीपत्ता देखील आपले केस अगदी सहज काळे करते. तुम्हाला फक्त दोन चमचे आवळा पावडर आणि दोन चमचे ब्राह्मी ब्राह्मी पावडर घ्यायची आहे. आता कढीपत्ता बारीक करून त्याची पावडर मिसळा आणि पाणी घालून पेस्ट बनवा. आता ही पेस्ट केसांना लावा. तासभर ठेवल्यानंतर केस धुवा. सुरुवातीच्या दिवसामध्ये आठवड्यातून एकदा हे लावा. एक महिन्यानंतर दर पंधरा दिवसांनी नंतर महिन्यातून एकदा वापरा. तुमच्या केसांमध्ये लगेच फरक जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.